Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात चिलटे दूषित पाणी, नगरपालिकेत का झाला कर्मचाऱ्यांचा सत्कार? तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय, मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. गेल्या काही दिवसापासून विटा शहरातील पाटील वस्ती येथे दूषित पिण्याचा पाणी पुरवठा होतोय. अनेक दिवसापासून या होत असलेल्या दूषित पाणी पुरवठ्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं होतं. अनेक वेळा दुरुस्ती करून देखील जिथे हे दूषित पाणी पाईपलाईनमध्ये मिसळत होतं तो भाग मिळून येत नव्हता. नगरपालिकेकडून दुरुस्ती करूनही वारंवार हे दूषित पाणी या पाणी पुरवठ्यामध्ये मिसळत होतं. अखेर यावर विट्यातील युवा नेते श्रीधर जाधव यांनी आवाज उठवला. जोपर्यंत हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत त्यांनी विटा नगरपालिकेतील मुख्याधिकारी यांच्या केबिन समोर उठणार नाही असा पावित्र्य घेतला. श्रीधर जाधव हे केबिन समोर बसताच नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी जीवाचं रान करून पाणी पुरवठा सुरळीत करण्याचा प्रयत्न केला. अखेर बऱ्याच मेहनतीनंतर नगरपालिका कर्मचाऱ्यांना जिथे हे दूषित पाणी पाईपलाईनमध्ये मिसळत होतं तो भाग मिळाला आणि त्यांनी त्या ठिकाणची दुरुस्ती केली. याबद्दल श्रीधर जाधव यांनी विटा नगरपालिकेत जाऊन कर्मचाऱ्यांचा सत्कार केला व त्यांच्या कामाचं कौतुक केलं. तर दुसरीकडे गेल्या दोन दिवसापासून विटा शहरात चिलटांनी धुमाकूळ घातलाय. त्यांच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे नागरिक त्रस्त आहेत. रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्यांच्या नाकातोंडात चिलटं जात आहेत. त्यामुळे आरोग्याच्या तसेच विविध समस्या उद्भवल्या होत्या. याबाबतही विटा नगरपालिकेनं तातडीने उपाययोजना करत शहरातील अनेक भागात फॉगिंग मशीनद्वारे धूर फवारणी केली. त्यामुळे नागरिकांना तुर्तास तरी दिलासा मिळाला. यावेळी प्रशासनाच्या वतीनं मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील व प्रशासक डॉक्टर श्री विक्रम बांदल यांनी नागरिकांना आरोग्याची काळजी घेण्याचं आवाहन केलं. तसेच हा प्रादुर्भाव कमी होईपर्यंत नागरिकांनी मास्क अथवा रुमाल तसेच अचानक होणारे अपघात टाळण्याकरता वाहनधारकांनी डोळ्यांवरती चष्मा वापरावा असं आवाहन केलं. चिलटांचा प्रादुर्भाव कमी करण्याच्या प्रतिबंधात्मक उपाययोजना नगरपालिकेमार्फत सुरू करण्यात आल्या. स्वच्छता निरीक्षक नारायण शितोळे यांनी शहरामध्ये चिलटांचा प्रादुर्भाव कमी करण्याकरता आरोग्य विभागाच्या वतीनं शहरांमध्ये सर्वत्र औषध व धूर फवारणी करण्यात येत असून असे पुन्हा आढळल्यास चौऱ्याऐंशी वीस शून्य एक चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव या हेल्पलाईन नंबरवरती आपली माहिती पाठवावी असं त्यांनी सांगितलंय. यावेळी कर्मचाऱ्यांचा सत्कार नंतर काय म्हटलंय पाहूयात.
नमस्ते, मी श्रीधर जाधव, एक माननीय सुहास भैया बाबर यांचा कार्यकर्ता. गेल्या सोमवारी तेवीस तारखेला मी पाणीच्या दुर्गंधी संदर्भात या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं होतं माननीय मुख्याधिकारी साहेबांच्या केबिन समोर. त्यावेळेला पाण्याची जी अवस्था होती ती सर्व नगरपालिकेतील कर्मचाऱ्यांना सांगितली, अधिकाऱ्यांना सांगितली. माननीय सुहास भैया बाबर यांनी तत्काळ प्रशासनाला आदेश दिले माझ्या आंदोलनाची दखल घेऊन, तसेच इथल्या अधिकाऱ्यांनी सुद्धा आंदोलनाची दखल घेऊन प्रशासन तातडीने कामाला लागले व तिथलं काम सर्व पूर्ण केलं. त्याबद्दल मी सर्व अधिकारी वर्गाचं, प्रशासनाचं आभार मानण्यासाठी इथं आलो व त्यांचं आभार व्यक्त केलं. मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांना विनंती करतो की आम्ही सांगितलेल्या कामाचं लगेच दखल घेण्यात यावी, एवढीच विनंती आहे आणि सामान्य जनतेस वेठीस धरू नये एवढीच विनंती करतो. थांबतो.
मी अनिल पवार, पाणीपुरवठा सुपरवायझर, विटा नगर परिषद. गेल्या बऱ्याच दिवसापासून भवानीमाळ परिसरामध्ये घाण पाण्याच्या तक्रारी येत होत्या. प्रशासनाच्या वतीनं, पाणीपुरवठा विभागाच्या वतीनं आमचं काम सुरूच होतं आणि या दरम्यानच्या काळामध्ये आम्हाला थोडा वेळ लागला तर पॉईंट शोधण्यासाठी. काम सुरूच असताना यांनी आंदोलन या ठिकाणी केलं. त्याचबरोबर आम्हाला प्रशासक, माननीय प्रशासक साहेब, त्याचप्रमाणे माननीय मुख्याधिकारी साहेब यांनी सूचना दिल्या. सर्व टीम आम्ही कामाला लागलो आणि सर्वांनी मिळून काम करून हा पॉईंट आम्हाला सापडला अखेर आणि शेवटी आम्हाला त्यामध्ये यश आलं. आज इथून पुढं भवानीमाळ परिसराला स्वच्छ निर्जंतुक पाणी जात आहे. हा फॉल्ट पूर्णपणे निघालेला आहे आणि नगरपालिकेच्या वतीनं आम्हाला पहिल्यापासूनच सूचना आहेत, जिथं घाण पाणी आहे तिथं पहिल्यांदा प्रायोरिटी देण्यात यावी आणि ते काम आम्ही पहिल्यांदा हातात घेतो. त्या पद्धतीनं आम्ही काम आज करून दिलेलं आहे. त्यासाठी आमच्या सर्व टीमनं अतिशय चांगली मेहनत घेतलेली आहे. सर्व प्रशासनाचं, टीमचं आभार. यासाठी विटे शहरातील, उपनगरातील नागरिकांना मी पाणीपुरवठा विभागाच्या वतीनं, नगरपालिका प्रशासनाच्या वतीने एवढीच विनंती करतो, जर कुणाचं कनेक्शन तुटलं असेल, कुणाला पाणीपुरवठा कमी दाबानं होत असेल, कुणाला घाण पाण्याची तक्रार जाणवत असेल, यांनी गप्प न बसता त्वरित नगरपालिकेत पाणीपुरवठा विभागाशी संपर्क साधावा, जेणेकरून आपल्यामुळे इतरांना दूषित पाणी जाणार नाही याची खबरदारी आपल्याला वेळीच घेता येईल, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.